नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आई आणि भावाला न्याय मिळाला पाहिजे, सूर्यवंशी कुटुंबाची भेट, खासदार सुप्रिया सुळे यांची भूमिका. परभणी सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू अस्वस्थ करणारा आहे. सरकार काहीतरी वेगळं बोलते, वास्तव्य मात्र वेगळंच आहे. दुर्दैव याचं वाटतंय की परभणी येथील घटना ही कस्टडीत झालेली आहे. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीच्या आई आणि भावाला न्याय मिळालाच पाहिजे अशी आमची भूमिका असल्याचे मत खासदार सुप्रिया सुळे यांनी रविवारी मांडले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कोठडीत मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे ह्या रविवारी परभणी दौऱ्यावर आल्या होत्या. दुपारी तीन वाजता त्यांनी मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन संवाद साधला. तसेच विजय वाकोडे यांच्या कुटुंबियाची सांत्वनपर भेट घेतली. त्यानंतर जिल्हा कचेरी परिसरात महिनाभरापासून सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला भेट दिली. यावेळी खासदार सुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. परभणी घटना मनाला अस्वस्थ करणारी आहे. स्वतः शरद पवार यांना बीड आणि परभणीच्या घटनास्थळी भेट देऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून न्याय देण्याची त्यांच्याकडे मागणी केली. त्यामुळे सोमनाथची आई व भावाला न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका खासदार सुप्रिया सुळे यांनी रविवारी मांडली. यावेळी प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, महबूब शेख, खासदार फौजिया खान, माजी आमदार बाबाजानी दुरानी, विजय भांबळे, विजय गव्हाणे, संतोष देशमुख, भीमराव हत्तीअंबिरे, आशिष वाकोडे, प्रेरणा वरपुडकर, रवी सोनकांबळे, सह्याद्रीचा वाघ सुधीर साळवे, सिद्धार्थ भराडे आदींची उपस्थिती होती.
बोलले त्याच्यातली एकही गोष्ट अजून झाली नाही. त्याच्यामुळे सतरा मार्च पासून आम्ही लांब मार्च इथनं काढायचं नियोजन झालेलं आहे. सतरा जानेवारी सतरा जानेवारी ते दोन मार्च परभणी पासून
हो हो.
सतरा जानेवारी.
त्याचा निषेध करण्यासाठी मी आले आहे. आज त्या टके कुटुंबाच्या घरी मी सकाळी गेले. खरं तर आज योगायोग असा आहे की दर बारा तारखेला, बारा जानेवारीला मी सिंदखेड राजाला जाते. मा जिजाऊला वंदन करण्यासाठी मी दरवर्षी जाते आणि त्याच्यामुळे आज सकाळी मी सिंदखेड राजाला गेले आणि सिंदखेड राजावरून तुमच्या सगळ्यांची भेट आणि परभणीमध्ये जी दुर्दैवी घटना झाली त्याचा निषेध करण्यासाठी आज मी इथे आलेले आहे. आज आपण माणुसकीच्या नात्याने इथे जमलेलो आहोत आणि माझी एवढीच विनम्र विनंती आहे की कोणीही या विषयात राजकारण आणू नये अशी माझी विनम्र विनंती. हा राजकारणाचा विषय नाहीये. आपले सगळे राजकीय मन आणि मतभेद बाजूला ठेवून ते जोडे ह्या चौकटीच्या बाहेर ठेवून आपण माणुसकीच्या नात्याने इथे जमलं पाहिजे. दोन दुर्दैवी घटना इथे झाल्या. विजय बाबाजी ज्यांचा लेख मला आज दुपारी भेटला त्यांच्या घरी गेल्यावर, आणि सोनटक्के कुटुंब, त्या आईच्या वेदना, त्या आईचे अश्रू, सूर्यवंशी पुरे
थोडं धरा ना ताई.
खूप खूप म्हणजे मला माझ्याकडे शब्द नाही आहेत सांगायला तुम्हाला.
थांब ना माय, थांब
आम्ही त्या कुटुंबाच्या घरी जेव्हा गेलो तेव्हा त्या आई आणि ते दोन भाऊ, तुम्ही विचार करा, त्यांना सरकारने एक दोन नाही दहा लाख रुपये दिले.
थांबा.
त्यानंतर कोणीतरी अजून कुठलं तरी नाव त्यांनी घेतलं, त्यांनी त्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये दिले. करेक्ट? पन्नास लाख आणि दहा म्हणजे साठ लाख रुपये त्या कुटुंबाला दिले. त्या आई आणि बहिणींनी सांगितलं, घेऊन जा तुमचे हे पैसे, आम्हाला तुमचा एकही पैसा नको, आमचा लेक आम्हाला परत. मी माझ्या हे भाषण करताना माझ्या अंगावर काटा येतो. तुम्ही त्या आईच्या वेदना विचार करा. ती आई आहे हो, तिच्या शरीराचा भाग आहे, त्या आईने जन्म दिलाय त्या पोराला आणि त्याची ही जी हत्या होते, मी त्याला हत्याच म्हणणार आहे, कारण आजपर्यंत आपल्याला माहिती नाहीये की त्या आपल्या भावाची हत्या कशी झाली. जी हत्या झाली ती पोलिसांच्याच इथे झाली.
ती मला माहित आहे ताई, मला माहित आहे ताई ना, माझ्या समोर मारलं.
अच्छा, तुम्ही होता तिथे. अच्छा, मगाशी तुम्ही त्या सांगा, तुम्ही वत्सला ताई आहे. हा, तुमच्याबद्दल सांगितलं मला मगाशी.
माझ्या समोरच मारलं.
आता तुम्ही विचार करा की जेव्हा एखादी हत्या ही पोल कुठल्या मुलाला,
मुलांना पण मारले, प्रत्येक मुलाला मारले.
अच्छा ते ती मुलं कुठे पोलीस स्टेशनला होती? ही लॉकअप वालीच आहेत मुलं.
हे कुणाचं आहे? हे कुणाचं आहे?
ए पोरवा, थोडे मागं सरका, गर्दी करू नका.
अच्छा, हे सगळे हे बघा हे. आता तुम्ही विचार करा, ज्या पद्धतीने
थोडा कलमा कमी करा.
तर ह्या सूर्यवंशी कुटुंब यासाठी आपल्याला सगळ्यांना लढायचंय. माझी एकच विनंती या लॉंग मार्चला असेल की या लॉंग मार्च मध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला घ्यायचं नाही. त्याच्यात फक्त आणि फक्त माणुसकीच्या नात्याने प्रत्येकाने, सगळ्या लोकप्रतिनिधींचं स्वागत आहे. तुम्ही कुठल्या पक्षावर चिन्हावर निवडून आला आम्हाला माहिती नाही. लॉंग मार्च मध्ये यायचं असेल तर फक्त आणि फक्त ज्याचं बाबासाहेबांवर प्रेम आहे त्याच व्यक्तीने तिथे यायचं. जो संविधान बदलायची भाषा केली त्याला या लॉंग मार्च मध्ये नो एंट्री. कारण का आपण सगळे छत्रपतींची लेकी आहोत, शाहू फुले आंबेडकरांच्या लेकी आहोत आपण आणि इथे असलेले सुपुत्र. मला कोणी शिकण्याचा अधिकार दिला तर सावित्रीबाई फुलेंमुळे घ्यायला वाचायला. मला मताचा अधिकार कोणी दिला? बाबासाहेबांनी दिला. मला भाषण आणि मोकळं बोलायचा अधिकार कोणी दिला? बाबासाहेबांनी दिला. मला या रस्त्यावर मोकळं फिरण्याचा अधिकार कोणी दिला? बाबासाहेबांनी दिला. मला निवडून गेले मी याची सुरुवात कुणामुळे झाली? बाबासाहेबांमुळे झाली. मी संसदेत जेव्हा उभी राहते आणि माझ्या मतदारसंघाच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल बोलते, त्या पा-, भारतात पाण्याचं नियोजन व्यवस्थित व्हावं हा मुद्दा या देशात पहिल्यांदा कोणी मांडला? बाबासाहेबांनी. वीज तुमच्या घरापर्यंत पोचली पाहिजे, त्याच्यासाठी एक ग्रीड असलं पाहिजे, त्याचं नियोजन देश. प्रत्येक मुला आणि मुलीला चौदा वर्षापर्यंत मोफत शिक्षण पहिल्या टप्प्यात दिलं पाहिजे, हे कुणामुळे मिळालं? काय काय सांगू तुम्हाला. आपण सगळेजण आज जे इथे उभे आहोत, मोकळा श्वास घेतोय, जगतोय, भाषण करतोय, आंदोलन करतोय, हे आंदोलन कुणामुळे तुम्ही मोकळेपणे करू शकता? त्यामुळे आज आपल्या आयुष्यात जे जे चांगलं आहे ते परमपूज्य आपले लाडके भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. त्याच्यामुळे त्यांना वंदन करूया आणि त्यांचा आदर्श घेऊ.
त्यांचा आदर्श ठेवून आपल्याला बीड आणि परभणी या दोन्ही जिल्ह्याला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांची. दोन्ही लेक आपलेच होते, या महाराष्ट्राचेच होते ना. आता ह्यांच्या वडिलांची कथा आणखी वेगळी आहे. मला एक सांगा, ह्यांच्या वडिलांना मगाशी फौजिया ताई, बाबा जानी, सगळे विजय भाऊ कुठे गेले? विजय भाऊ पण आहेत इथे, इथे हे पण दोन डबल आहेत इथे, हे पण आणि हे पण. मगाशी विजय भांबळे मला गाडीत तेच सांगत होते, हे विजय भाऊ तर आहेच आपले, ते दोघं मला गाडीत काय सांगत होते की हे जे होते ते कधीही कुणाला काही म्हणजे आवाज उंच करून पण बोलले नाही. जर गावात भांडण झालं तर पहिले यांच्या वडिलांना बोलायचं की बाबा तुम्ही मार्ग काढा. जो ज्या माणसाने उभं आयुष्य शांततेच्या मार्गाने परभणीकरांना शिकवलं त्याचं नाव तुम्ही पहिलं लिहिता एफ I R मध्ये, ह्याचा जाहीर निषेध आपण केला पाहिजे. आणि त्याच्यामुळे, त्या टेन्शनमुळे आज जे ते शहीद झाले त्यांना मी विनम्रपणे आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. त्यांच्या घरी मी आता गेले होते, अश्रू अनावर होते त्यांच्या कुटुंबात. तर कुटुंब न्याय मागतंय. मी तुला शब्द देते, तू माझ्या धाकट्या भावासारखा आहे, की जोपर्यंत तुला न्याय मिळत नाही आम्ही कोणीही इथले, तुम्ही एकट्या कुटुंबा नाही आहात, हा आपल्या कुटुंबाची लढाई आहे, ही कुठल्याही वैयक्तिक कुटुंबाची लढाई नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी उरकली काय माझी सगळ्या संघटनेतल्या जे कोणी सगळे आपले आंबेडकर साहेबांचे जे प्रेमी इथे आपण सगळे बसलेलो आहोत, आपण सगळे एकाच बाजूने आहोत, कोणी वेगळं नाही, कोणी परका नाही, कोणी बाहेरचा नाही. आपली जेवढी ताकद एक राहील तेवढा आपल्याला या अन्यायाच्या विरोधात लढता येईल. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे की आपण सगळेजण एकत्र बसून एकत्र मिळून आपण पहिलं सरकार दरबारी जाऊया, सरकारला विनंती करूया की बाबा हा अन्याय आमच्या भगिनीवर झालेला आहे, तिला न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि जर नाही मिळाला तर हा लॉंग मार्च वगैरे तुम्ही काय करताय. पण माझी एकच विनंती पुन्हा मी सांगेन की मी जेव्हा जेव्हा तुमच्या ह्या कार्यक्रमांना येईल तेव्हा मी खासदार म्हणून येणार नाही, तुमची एक बहीण म्हणून मी तिथे येणार, कारण का एक नागरिक म्हणून मला तुमच्या बरोबर, आपल्याला ह्याच्यात कुठलाही राजकारण आणायचं नाही, कुठल्याही पक्षाचे लोक, सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं स्वागत मान सन्मान करू, पण राजकीय व्यासपीठ नाही हे, हे एक सामाजिक व्यासपीठ म्हणून राहील. आणि आपण सगळे मिळून बीड आणि परभणी या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ज्या हत्या झालेल्या आहेत त्या सगळ्या हत्येंचा जोपर्यंत न्याय मिळत नाही हम सब एक है. त्यामुळे आपण पूर्णपणे, मी आज इथे यायच्या आधी पुन्हा एकदा आमची सक्षणा कुठे गेली, सक्षना मेहबूब, तो मेहबूब तर बीडलाच राहतात. सक्षना अनेक वेळा त्या देशमुख कुटुंबांकडे तिथं तर आठवड्याला जाऊन ती त्यांना जेवढं तिच्याकडून बिचारीकडून जमेल तेवढं सात्वन करते, कारण त्या मुली तिच्याकडे एक म्हणतात की आमच्या वडिलांना परत आणा. सक्षना म्हणजे मी सगळं करू शकते हो, पण मी आधार देऊ शकते, पण तुझ्या बाबाला कसं परत आणू? त्यामुळे जेव्हा जेव्हा सक्षना तिथे जाते तिचा मला संध्याकाळी रडत रडत फोन येतो. ती ती म्हणली ताई त्या मुलांचे अश्रू नाही हो सहन. काल पण ती त्या कुटुंबाला भेटली आणि त्या कुटुंबाला धाराशिवला ती सगळ्यांना भेटली. म्हणजे एक महिना उलटला ताई, पण ते दुःख कमीच होत नाही. आणि त्या अन्यायाच्या विरोधात, मग तो अन्याय बीड मधला असू दे किंवा जो झालेला परभणीचा अन्याय, अन्यायाच्या विरोधात आपण गप्प बसलो ह्याचा अर्थ आपल्याला तो अन्याय मान्य आहे. जो गप्प बसेल तो तेवढाच गुन्हेगार आहे ज्यांनी कृती केली आहे तेवढा. त्यामुळे आपण कोणीही या गोष्टीमध्ये आपण शांततेच्या मार्गाने करायचं. जे करू ते, माझी एकच विनंती राहील, जे करू ते संविधानाच्या चौकटीत राहूनच आपण सगळ्यांनी बाबासाहेबांचा आदर करूनच आंदोलन आपण करूया. तुम्हाला जे काही माणुसकीच्या नात्याने नैतिकतेने जे सहकार्य लागेल, जे भाऊ तर आहेतच, ते नेहमी आपल्या बरोबर असतात, ते पण आहे, सगळेच आले, आपली ही पण आली, ती काय बाहेरची नाही, तो आपलीच आहेत ना. त्यामुळे सगळे आपण एकत्र आहोत, आपण सगळे एकत्र मिळून न्याय मागूया. आज तुमच्यासाठी ताई पण किती लांबून आल्या आहेत. त्या सिंदखेड राजाला आम्ही दोघी एकत्र होतो, तिथून आपल्या खडसे साहेबांची लेक आहे ती, त्या मला म्हणाल्या की आपण ताई मी परभणीला तुमच्या बरोबर येणार आणि जो अन्याय होतोय तिथे मी तुमच्या बरोबर ताकदीने इथे लढणार आहे, असा शब्द रोहिणीताईंनीही दिलेला आहे. रोहिणीताई आवर्जून तुम्हाला भेटायला इथे आलेले आहेत. त्यामुळे आम्ही सगळ्या तुमच्या बहिणी आहोत. मग मी काय, सक्षना काय, मेहबूब काय, रोहिणी, आम्ही सगळे, विजय भाऊ बांबळे आले, सगळे हे फक्त आम्ही तुमच्या बरोबर आहोत एवढंच आम्ही इथे सांगायला आलेलो आहोत. तुमचं दुःख आम्ही नाही कमी करू. पांडुरंगाच्या मनात कधी कधी काय असतं असं वाटतं, पण पांडुरंगाने एक आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही सगळ्या चांगलं काम करा, मी तुम्हाला दर्शन माझं चांगलं काम केलं तर नक्की करेल. ही सेवा आहे आपली. त्याच्यामुळे रामकृष्ण हरी आपण उगाच म्हणत नाही, आपल्या पांडुरंगाची ही सेवा आहे. त्यामुळे आपण सगळे मिळून आपण एकत्र काम करूया आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो भारत अपेक्षित होता तो भारत आपल्याला उभा करायचा आहे. त्यामुळे त्या संविधानासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी विनम्रपणे वंदन करते. ज्या कुटुंबांना या अडचणीच्या काळात खूप ताकद आपण सगळ्यांनी मिळून दिली, तुमचं मनापासून आभार आणि कौतुक करते. आणि ह्या लढ्यामध्ये आम्ही सगळे पूर्ण ताकदीने माणुसकीच्या नात्याने तुमच्या बरोबर आहोत एवढाच शब्द तुम्हाला देते आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.